तुळजाभवानी देवीचे पुरातन व मौल्यवान सोन्या चांदीचे अलंकार चोरणाऱ्यांवर अखेर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी तथा मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशाने 4 महंतांसह 7 जणांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कलम 420, 406, 409, 381 व 34 IPC नुसार तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तपास करण्यासाठी SITची पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी स्थापना केली असून DYSP दर्जाचा अधिकारी तपास करणार आहे. उपविभागीय अधिकारी गणेश पवार यांच्या 16 सदस्य असलेल्या चौकशी समितीने केलेल्या तपासणीत चांदीचा मुकुट, त्रिशूळ, प्रभावळ, धुपारती यांच्यासह अनेक चांदीच्या व सोन्याच्या वस्तू गायब असल्याचे समोर आले आहे. अनेक वर्षांपासून तुळजाभवानी मंदिरातील देवीच्या पुरातन दागिन्यांची मोजदाद झाली नव्हती. ती मोजदाद जिल्हाधिकारी यांनी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर या मोजदादीमध्ये अनेक मौल्यवान अलंकार, सोन्या चांदीच्या वस्तू गहाळ झाल्याचे समोर आले आहे. या गहाळ वस्तूंची जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिले होते. त्याप्रमाणे तहसीलदार सोमनाथ माळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सोने चांदीच्या प्रकरणामध्ये नेमकी आपल्याकडे काय तक्रार दाखल झाली होती, कलमं कुठली आहेत आणि आरोपी कोण आहेत?
ते तुळजापूर मंदिरचं दागिनेमध्ये कलेक्टर साहेबांनी एक कमिटी स्थापन केले होते. हे कमिटीचं रिपोर्ट 6 महिन्यापासून त्यांचं मोजणी वगैरे प्रक्रिया चालू होतं. ह्याचं रिपोर्ट आम्हाला 2 दिवसा पहिले ते प्राप्त झालं होतं. ह्याच्यामध्ये आणखी काही क्वेरी होतं, ते क्वेरी अनुसार आम्ही आणि कलेक्टर साहेबांनी ते परत चर्चा करून ह्याच्यामध्ये कोणाचं जबाबदारी होतं आणि ते दागिने ठेवण्याचं जबाबदारी कोणाकोणाचं होतं ते सगळं कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही काल रात्री गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला दाखल केले. ह्याच्यामध्ये 420, 419 आणि असं वेगळं सेक्शन्स आम्ही लावून गुन्हा दाखल केले. ह्याच्यामध्ये जे महंत आहे, खास करून जे 3 महंत आहे त्यांचं आरोपीचं लिस्टमध्ये नाव आहे.
नेमकं काय प्रकार होता तो?
तर ह्याच्यामध्ये हेच प्रकार होतं की जे दागिने मंदिरमध्ये जे 3 प्रकारचं असतात, एक तर जे भाविक ते सोनं या चांदी.